सोळा मेला म्हणजे शुक्रवारी संकष्टी चतुर्थी होती आणि उपवास होता. एकवीस मोदकाचा नैवेद्य आम्ही दर संकष्टीला दाखवतो, तर त्यानिमित्त मी ukadiche modak करून बघावे म्हणून करून बघितले आणि आंब्याचा सीझन होता त्यामुळे आंब्याचे ukadiche modak म्हणजे आंब्याच्या रसातले ukadiche modak करून बघितले आणि ती रेसिपी तयार केली आणि तुमच्यासोबत शेअर करते. अगदी सोपी रेसिपी आहे आणि पटकन होणारी आहे. जर तुम्ही ह्या स्टेप्स फॉलो केल्यात तर तुमचे ukadiche modak खूप छान होतील. ज्यांना ukadiche modak येत नाहीत त्यांनासुद्धा जमतील हे ukadiche modak. तर अगदी सोपी रेसिपी आहे. नमस्कार, सुष्मिता रेसिपीज अँड व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आंब्याच्या रसातील ukadiche modak कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. एकवीस मोदकांची मी रेसिपी केलेली आहे. एकवीस मोदक बरोबर झालेले आहेत आणि त्या दिवशी गणपती बाप्पाला एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवण्यात आला आहे. तर इथे मी रेसिपीला सुरुवात करते. एका भांड्यामध्ये एक चमचा तूप घेतला आहे आणि त्यामध्ये नारळ नारळ जो आहे, ओला नारळ होता ताजा, ॲक्च्युली खोवता आला नाही तो, जरा वेडावाकडा फुटल्यामुळे ते तो मी मिक्सरवरनं बारीक करून घेतला आणि त्यामध्ये अर्धं भांडं आंब्याचा रस घालून घेणार आहोत. आंब्याचा रस म्हणजेच आंबा नुसता पिळलेला आहे आणि खोबरं एक भांडं घेतलेलं आहे, तेवढ्याच भांड्यानं अर्धं भांडं आंब्याचा रस घेतलेला आहे. एकाच भांड्याचं माप ठेवायचं आणि ह्याच भांड्यानं एवढं एक भांडी मी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जास्त गोड वाटत असेल तर थोडंसं पाऊण भांडं जरी तुम्ही घातलं गूळ तरी चालू शकतं. तर अशा पद्धतीनं मी गूळ घालून घेतलेला आहे आणि निम्मा गूळ निम्मी साखर असं सुद्धा घालू शकता. चिमूटभर वेलची पूड घालून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर मी ड्रायफ्रूट्सची पावडर घातलेली आहे. ड्रायफ्रूट्स म्हणजे खारीक होतं आणि काळे मनुके होते, थोडेसे बदाम होते, तर ते मिक्सरवरनं काढून मी एक पूड तयार करून घेतली आहे, ती पूड मी यामध्ये घातलेली आहे आणि हे आता मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे सारण तयार झालेलं आहे. गॅस बंद करूयात आणि एका ताटामध्ये गार होण्यासाठी ठेवून देऊयात. तर आता आपलं जे सारण आहे ते पूर्णपणे गार होऊन द्यायचं आहे, तोवर आपण उकड काढून घेऊयात. आता मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे, एक वाटी पाणी घेतलेलं आहे, एक वाटी रस घेतलेला आहे, आंब्याचा रस घेतलेला आहे आणि ज्या वाटीनं आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत त्याच वाटीनं मी पाणी घेतलं आहे. एक वाटी पाणी, एक वाटी आंब्याचा रस, एक अर्धा चमचा तूप घालून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये चार चमचे दूध घालून घ्यायचं आहे. पोहे खाण्याचा जो चमचा आहे त्या चमच्याने चार चमचे दूध घालून घ्यायचं आहे. चांगली उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण उकळी चांगली आल्यानंतर मग आपण तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेतलेलं, एक एक वाटी तेवढं तांदळाचं पीठ होतं आणि परत आपण अर्धी वाटी असं दीड वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. दीड वाटीचं प्रमाण आहे, बरोबर दीड वाटीचं प्रमाण घेऊन तुम्ही उकडीचे मोदक एकवीस मोदक होऊ शकतात. एकवीस मोदकांचं परफेक्ट प्रमाण आहे. दीड वाटीचं पीठ घेतलं तर त्यासाठी एक वाटी पाणी, एक वाटी आंब्याचा रस एवढं घ्यावं लागतं. आणि आता हे बघा मस्त आपण लाटण्यानं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर गॅस बंद केलेला आहे. आणि आता हे दहा मिनटं दहा पंधरा मिनटं चांगलं झाकून द्यायचं आहे वाफ येण्यासाठी. तर आता मी दहा मिनटं झाकून ठेवते आहे. आता दहा मिनटं झालेली आहे, चांगली वाफ बसलेली आहे. आता एका ताटामध्ये काढून घेऊयात, गरमच असतं ते. आणि त्यानंतर आपण सारण घेतलेलं आहे, थोडंसं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एका भांड्यामध्ये पाणीसुद्धा घेतलेलं आहे, पाणी लागलं तर. तर आता अशा पद्धतीनं मी सर्व पीठ एका ताटामध्ये काढून घेते आहे आणि भांड्यानं चांगलं मळून घ्यायचं आहे. आता एकवीस मोदकासाठी जे सारण आहे ते सारणसुद्धा सांगते मी. एक भांडभर बरोबर खोवलेला खीस जो आहे म्हणजे नारळाचा खीस जो आहे तो घेतलेला होता, तर त्यामध्ये बरोबर ह्या सगळ्या प्रमाणात एकवीस मोदक बरोबर होतात. तर आता मी इथे चांगलं मळून घेतलेलं आहे हे पीठ, चांगलं गाठी मोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही ही पारी लाटूनसुद्धा करू शकता किंवा हातानं करू शकता. मी जसं तुम्हाला सांगितलं व्हिडिओमध्ये तसंसुद्धा करू शकता किंवा लाटून करू शकता. मी पहिला कळा करून घेते आणि नंतर मग सारण घालत असते. कोणी कोणी पहिला सारण घालत असतं आणि नंतर कळा पाडत असतात. दोन्ही पद्धत तुम्हाला जी योग्य वाटेल ती तुम्ही करू शकता. तर आता मी इथे सारण घालून घेतलं आहे, म्हणजे थोडंसं अर्ध कळा पाडून घेतलं, आता सारण घातलेलं आहे. आणि जसं मी व्हिडिओ दाखवते तशा पद्धतीनं मी मोदक करून घेतलेले आहेत. थोडेफार असे तुटलेले आहेत. मी एका भांड्यामध्ये ते स्टोअर करून ठेवते, म्हणजे ते फॅननं वाळू शकत नाहीत, कारण मी फॅन खाली बसले होते. तर मी इथे पॉट आहे हा, आपण जे पोळ्या ठेवण्याचा जो पॉट असतो तो पॉट घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी ठेवलेले आहेत. आता मी इथे इडलीचं पात्र घेतलं आणि सर्व इडलीच्या पात्रांना मी ते तूप लावून घेतलेलं आहे आणि एक एक मोदक पाण्यामध्ये बुडवून मी एक एक पात्रामध्ये ठेवत आहे. माझ्याकडे हे पाच आहेत, तर मी पाच म्हणजे वीस बरोबर बसले आणि एक वर मी ठेवलेला आहे. तर मी असं सर्व इडलीच्या पात्रामध्ये घालून झाकून ठेवते आणि साधारणपणे मीडियम गॅसवर पंधरा मिनटं वाफवून घ्यायचे आहेत. तर आता मी वाफवायला ठेवत आहे.
पंधरा मिनटं झालेले आहेत, गॅस बंद केला, एक दोन मिनिट तसंच ठेवलेलं. आता मी ओपन करून बघते तर बघा मस्त असे परफेक्ट असे मोदक शिजलेले आहेत. काय काय आकार जमले, काय काय आकार नाही जमले, समजून घ्या. आता मी एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत आणि वरून तूप सोडलेलं आहे. गरमागरम उकडीचे मोदक आणि त्यावर तूप, खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. तर ह्या षष्टीच्या दिवशी मी ही रेसिपी ट्राय केली आणि तुमच्यासोबत शेअर करते आहे. आता आंब्याचा सीझन आहे तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, सर्वांनाच आवडेल. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केला तर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. आणि अशाच रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Instagram page Sushmita recipes and vlog ह्या इंस्टाग्राम पेजलासुद्धा फॉलो करा, तुम्हाला तिथेसुद्धा शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. धन्यवाद.